तुम्ही पाहू शकता, इथे दर्शनाला येतो आणि किती घाण करून ठेवले, पिशव्या, प्लास्टिक पिशव्या सर्व. तर प्लीज असं तुम्ही करू नका. इथे आपण दर्शनासाठी येतो, कचरा करण्यासाठी नाही. तर पिशव्या वगैरे परत आपण पाठी घेऊन जा. तर कारण की निसर्गाच्या सानिध्यात पिशवी टाकणे आपल्याला योग्य नाही आहे. आणि इथं आता महादेवाच्या मंदिरातच तुम्ही पिशव्या टाकले तर एक चुकी करू नका, एवढंच सांगायचं मला बस. तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर Harshal Pawar पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि नुकताच श्रावण महिना चालू झालेला आहे आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे जातो आपल्या प्रबळेश्वराच्या दर्शनासाठी. तर आपला इथे प्रबळगड आहे आणि तिथेशी महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही दरवर्षी पहिला श्रावणी सोमवार तिथं जातो आणि तिथूनच मी व्लॉगची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. आणि दरवर्षी जातो तर आम्ही नेहमीप्रमाणे तिथे दर्शनासाठी जातो. आणि आज मी सर्व मित्रमंडळींना मेसेज टाकला का उद्या मी 7-7:30 वाजता निघणार आहे, कोण कोण येणार आहे, तर कोणाचा काही रिप्लाय नाही. तर जाऊ दे. तर मी तेच कालच जाऊन आले कनकेश्वरला, मला पण जायचं होतं पण नाही जमला. तर आपण मी आणि माझ्यासोबत आता कोण असणार तुम्हाला माहीतच आहे, बायको. तर दोघं जाणार आहोत पहिल्यांदा, ती आणि मी जोडीने. पहिला श्रावणी सोमवार आमचा आणि लग्नानंतरचा, आणि आम्ही चाललोय महादेवाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो आता निघतोय, कारण किती निघायचं तर 7 वाजता, आता वाजायला आले 9, टाईम झाला उरकता उरकता. आता निघतो आम्ही थेट महादेवाच्या दर्शनासाठी. हर हर महादेव. चला निघूया. तर मंडळी आता आम्ही आलोय इथं प्रबळगडाच्या पायथ्याशी. तर आपल्याला जायचं इथून वरती ठाकूरवाडीमध्ये, म्हणजे वरती माची आहे. तर माचीवरती आपल्याला जायचं तिथं ठाकूरवाडी आणि तिथेच महादेवाचं मंदिर आहे. तर मी आता इथून निघतोय, पण एक थोडीशी जाता जाता पहिले एक सुरुवातीला माहिती काय सांगतोय. आता इथे आमच्या इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी इथल्या मंदिराला म्हणजे महादेवाचं नाव दिलं आहे माचीश्वर, का ती माची म्हणून. अशा अनेक माच्या आहेत, अनेक गड किल्ल्यांना माच्या आहेत. तर ते माचीश्वर नाव म्हणजे मला नाही वाटत ना, प्रबळगड आहे. आपल्याला पूर्वी या महादेवाचं नाव काय असेल महाराजांच्या काळात, प्रबळगडाच्या त्याचं नाव प्रबळगड आहे, तर आपण तिथे बोलू शकतो म्हणजे माझ्या म्हणण्याने प्रबळेश्वर, का तर प्रबळगडावर असलेलं हे महादेवाचं मंदिर आहे. माचेश्वर बोलणे योग्य वाटत नाही, का तर माच्या बहुतेक अशा बहुतेक अनेक गडांवरती माच्या आहेत. तसं राजगडावर पण माच्या आहेत, सुवेला माची, संजीवनी माची, अशा अनेक अशा माच्या आहेत. तर आपण माचेश्वर नाव देणं मला असं वाटत नाही, कारण की ते एक मी सांगितलं का नक्की एवढा पण आपल्याला अंदाज नाही, पण प्रबलेश्वर बोलणे योग्य वाटतं मला. तर आता जास्त बोलत नाही, आता आम्ही निघतोय. बायकोला घेऊन आलोय मी. माझी मित्रमंडळी नेहमी असते माझ्या ब्लॉगमध्ये, पण यावेळेला बायको आहे, कारण की त्यांना मी मेसेज टाकला होता, कोणाचा रिप्लाय आला नाही. ते कनकेश्वरला गेले होते, तर तिथून ते आले होते. तर आपण इथं आता आपली गाडी रिक्षा इथं पार्क केलेली आहे. चला तर निघूया. तर नमिता, तू तुझ्या म्हणजे आयुष्यात आता आपण इथंच राहतो, प्रबलगडाच्या पायथ्याशी आपला गाव आहे, तर तू किती वेळा इथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेली आहे?
7-8 वेळा आलो असेल पप्पासोबत.
म्हणजे आलेली फक्त ही आपला का मागे गेलो आम्ही, तुम्ही कलावंतीचा ब्लॉग बघितलाच असेल, तर तिथंशी गेलो आपण, तर तिथे ती पहिल्यांदा गेली होती वरती, आणि ते बोलते आलेलो आहे महादेवाच्या दर्शनासाठी व पप्पांसोबत आली होती.
महाशिवरात्रीला. आले पप्पांसोबत,
आणि आता आम्ही दोघं चाललोय.
त्या नवऱ्यासोबत.
तर पहिल्यांदा माझ्यासोबत, म्हणजे मी आणि बायको, माझी मंडळी मित्रमंडळी नाही, तर मी मिस करतो त्यांना, जाऊ दे, आठवण येते, कारण की नेहमी आम्ही एकत्र येतो इथून मस्त मस्ती मज्जा करत निसर्गाचा आनंद घेत महादेवाच्या दर्शनाला जातो. आणि इथे आल्यावर असं वातावरण एकदम मन प्रसन्न वाटतं. आणि महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आपण जर वरती गेलो तर अजून मन प्रसन्न होईल, कारण तिथला जो वातावरण आहे एकदम मस्त आहे, एकदम म्हणजे पूर्ण टोटली नेचर आहे, म्हणजे निसर्ग. इथलं वातावरण एकदम फुल क्लायमेट थंड आहे, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तसा. दमली बाई आमची.
जमलो.
<laughs> भाऊ, प्रबलगडावर जाताना रस्ता एकदम फिरताय आणि इथं महादेवाचे दर्शन येण्यासाठी रस्ता एकदम असा उंच आहे, चढ आहे. चढ असल्यामुळं दम लागतंय, समजला?
सकाळी लवकर गेलेली मंडळी दर्शन घेऊन परत येत आहेत. तर इथे आपल्या वारदोल गावचे रणजित दादा, अमित भाई सर्व दर्शन घेऊन येत आहेत. किती वाजता आलं?
काल आलता.
काल आलं का?
आला तेवढा व्हिडिओ मध्ये.
तर मंडळी, नेहमी मी लवकर दर्शन घेऊन खाली उतरायचो. तरी बहुतेक रात्री मंडळी गेलेली होती, म्हणजे आपला धार्मिक कार्यक्रम काय असतील, भजन कीर्तन केले आणि सकाळी मस्त महादेवाचे दर्शन घेतले आणि पुन्हा ते आपल्या घरच्या प्रवासाला निघाले. ते सर्व आता वारदोलची आमच्या गावातली अर्धी मंडळी गेली खाली आणि मस्त इथे आता थांबलो. तर चला आता अजून जेवढा चढलो तेवढाच अजून वरती चढायचं आहे. अर्धा टप्प्यात आलो आहे आम्ही. तर चला पुढे आपण निघूया, टाईम होईल आम्हाला परत घरी लवकर जायचं आहे. थकली का?
हो.
कसा प्रबलगडचा अनुभव आणि इथला कसा वाटला तुला?
चढण आहे ना.
म्हणून दमले, पाय जड झालं.
म्हणून पाय जड झालं लगेच. हा, तिकडं नाही काय वाटला.
चढताना कधी पण श्वास आपला आहे ना कंट्रोलमध्ये ठेवायचा. जसा आपण नॉर्मली खाली बसलेलो असलो का श्वास घेतो तसा ठेवायचा आणि एक एक पाऊल टाकायचा, दम लागणार नाही.
हो.
ओके.
ओके.
आणि आपला दिमाग असा रिलॅक्समध्ये चढायचा. हा दमलो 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 दम लागला त्या गोष्टीत नाही राहायचं, इथं चढत राहायचं फक्त, आपोआप म्हणजे दमत नाही लागणार.
हम्म.
हे मी माझा अनुभव सांगतोय तुला, समजलं?
समजलं.
आता जायचं पुढं?
जायचं.
नक्की?
नक्की.
ओके.
ओके.
डन.
चला. हो, चला.
बोल हर हर आवाज ना आला.
महादेव.
हर हर हा चला.
महादेव.
पण आलेला आहे आमच्या मागोमाग. तर ॲक्च्युली आम्ही लवकरच निघलो, पण आम्ही टाइमपास करत व्हिडिओ वगैरे करत आलो आणि मग
मी एकटाच आलो, सगळी येताना तेच बोलत Harshal Pawar वरती गेलाय.
म्हणजे आपला जोड झाला. मग येऊ चला. आम्ही पण असाच व्हिडिओ शूट करत करत चाललो होतो आणि मंगेश भाऊ मागून आला. तर त्याला बहुतेक जणांनी सांगितलं का हर्षल आहे, तर इथे भेट झालेली.
Harshal Pawar.
आता इथून आम्ही जाऊ तिघंजण एकत्र. तर आमच्या सुधीर विधीर पवार हल्ली बंद झालेले आहेत. तर मंडळी इथे आल्यावर मस्त टेरड्याचं म्हणजे जे फूल आहे भरपूर प्रमाणात फुललेलं आहे. आणि परत काय बोलतात तो हलद्याचं फूल महादेवाला खूपच प्रिय आहे. पिठोरी अमावस्यालाही
हे बघा, इथं बघा किती आहे.
त्याचा समावेश असतो. जे आम्ही वृक्ष म्हणजे वनस्पती आणतो पूजनासाठी घरी, तर त्यामध्ये त्याचा समावेश होतो. आता माझी बोबडी बोलते तर चालतोय म्हणून. आणि इथे आहेत पाहू शकता आपण, हाच तो हलद्याचा फूल भरपूर प्रमाणात आहेत हे पण. आणि तेरड्याची फुलं पण खूपच फुललेली आहेत. तर मी तुम्हाला आता थोडा म्हणजे हे बघा, हा बघा हलद्याचा फूल महादेवाला वाहतात.
तर जास्त डोंगरांवर, मालरानात हे फुल जास्त प्रमाणात असतात. आता तुम्हाला मी थोडाफार सिनेमॅटिक शूट तेरड्याचा वगैरे घेतो आणि इथला सिनेमॅटिक शूट एकदम मस्त तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये नॉर्मल दाखवतो. मी एवढा प्रोफेशनल व्हिडिओग्राफर नाही आहे, पण नॉर्मली थोडीफार एडिटिंग करून मी तुम्हाला इथला मस्त वातावरण आपल्या या सिनेमॅटिक शूटमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो.
तर मंडळी, आता आपण म्हणजे शेवटपर्यंत पोचलोय, माचीवर आलो. इथं आता महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. आता इथं आमच्यासोबत होता मंगेश दादा, तर अर्ध्या वाटेमध्ये तो पण आमच्यासोबत आला. तिथून आम्ही तिघंजण एकत्र आलो, नमिता आणि इथं आमच्या गावातली अर्धी मंडळी बसलेली आहे नाश्ता करत. तरी सर्व आमच्या गावातले आहेत, लवकर आलेली आहेत मंडळी. ए तर भाईला माझे व्हिडिओ जाम आवडतात, नेहमी भेटला का Harshal Pawar. तर कसा वाटला तुला इकडे येऊन? मस्त वाटला का? भारी मजा आली का? तरी सर्व मंडळी दर्शन घेतला तुम्ही? तर सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे, आरती केली त्यांनी. आता आम्ही इथं आलोय, तर मस्त इथे पब्लिक जास्त नसते. इथं आल्यावर कधी पण आपल्याला एकदम शांतपणे दर्शन भेटतो. पण फ्युचरमध्ये तशी काय भरोसा नाही का जास्त पब्लिक वाढेल. तर आता आमचे नशीब चांगले आहेत का आम्ही इथे कधी पण महाशिवरात्रीला, श्रावणी सोमवारी तर कधी पण आलो का एकदम आरामात इथे महादेवाचे दर्शन होते. आम्ही इथून दर्शन घेऊन इथला निसर्गाचा आनंद घेऊन आम्ही इथून परत आमच्या घरी परतच्या प्रवासाला निघतो. तर इथे आपण पाहू शकतो पाण्याचा पूर्वीपासून हा टाका आहे. तर इथे हा पाणी पिण्यायोग्य असतो, तर आम्ही इथला पाणी पिण्यासाठी वापरतो. आणि इथून तुम्हाला पाण्याचा झरा असतो कंटिन्यू. आणि हा जो पाणी आहे तो 12 महिने इथे असतो, 12 महिने इथे पाणी असतो. तर ही काय आलेली इथे हिला माहिती आहे. तर दर्शन घेऊया आपण पण. आपली पिशवी घेऊन ये. महादेवाचं दर्शन घ्या. हर हर महादेव. दर्शन घ्या.
महादेव, ओम नमः शिवाय.
आतने दोरले.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हर हर महादेव शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तर मंडळी, आता महादेवाचं दर्शन जस्ट केलं मी नुकतंच. तिथे आपण पाहिलं भरपूर प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत. तर भरपूर लोक येतात दर्शनासाठी आणि आपण पिशवी घेऊन येतो, म्हणजे काही ना काही बेल वगैरे घेऊन येतो. तर त्या पिशव्या तुम्ही अशा अवस्थेत इथं टाकलेल्या आहेत. तर त्या तुम्ही म्हणजे पिशव्या तुम्ही बेल वगैरे इथं ठेवा बाजूला काढून, पण त्या पिशव्या वगैरे इथं अशा टाकत नका जाऊ कधी पण आले तर. काय इथे तुम्ही पाहू शकता, इथे दर्शनाला येतो आणि किती घाण करून ठेवले पिशव्या, प्लास्टिक पिशव्या सर्व. तर प्लीज असं तुम्ही करू नका. इथे आपण दर्शनासाठी येतो, कचरा करण्यासाठी नाही. तर पिशव्या वगैरे परत आपण पाठी घेऊन जा. तर कारण की निसर्गाच्या सानिध्यात पिशवी टाकणे आपल्याला योग्य नाही आहे. आणि इथं आता महादेवाच्या मंदिरातच तुम्ही पिशव्या टाकले तर एक चुकी करू नका, एवढंच सांगायचं मला बस. मागाशी भरपूर इथे अशी कचरा वगैरे होता आणि पूर्ण मातीचे पाय वगैरे आतमध्ये आले होते. तर आता पाहू शकता आता स्वच्छ झालेलं आहे, कारण की इथे दर्शनासाठी आलेले आपले लोणिवली वाडीचे मंडळी यांनी ती साफसफाई केली. तर यांनी सर्वांनी ती साफसफाई केली, पाण्याने मंदिर धुवून वगैरे काढला, कारण की आपलं मंदिर आपणच स्वच्छ ठेवावं असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी ते मस्त स्वच्छ केलं. आपले लोणिवली वाडीची सर्व ही मंडळी आहे आणि तो मंदिर मस्त आता बघू शकता मागाशी काय अवस्था होती आणि आता मस्त त्यांनी धुवून वगैरे घेतला पाण्याने आणि स्वच्छ करून त्यांनी पण दर्शन घेतले महादेवाचे. आणि आता आम्ही पण थोड्या वेळाने इथून शांत बसलेलो होता, इथून आम्ही पण थोड्या वेळाने निघू. कुठून आला? पोंजेशी आलं का? कोण कोण आले? आमची यो. अरे बाबा, ए पप्पा ओळखता मला. तरी सर्व आपले बुवा मंडळी आहेत, भजनी मंडळी पोंजे गावातून आलेत, यांची पण इथं आता भेट झाली आमची. आता आम्ही निघू. आता आज लेट आला तुम्ही? हां हां. तर आम्ही पण आता सर्वांची भेट झालेली आहे. इकडे एकटेच बसले. मी पण थोडं 5-10 मिनटं मस्त इथलं वातावरण एकदम एवढा भारी क्लायमेट आहे का इथून म्हणजे असं परत खाली जायची इच्छा नव्हती, एवढा भारी इथलं वातावरण आहे. तर आता थोडं थांबतो आणि नंतर परत आपण घरी निघूया. तर जाता जाता तुम्हाला ते सांगेन कसं काय काय. तर आपण स्ट्रक्चर जुनं जे आहे बांधकाम ते तुटलेलं होतं ते तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता हा जो स्ट्रक्चर आहे, ही पण इथे शिला आहे, ही जी शिला आहे कोरीव काम केलेली आहे. परत ही पाहू शकता इथे शिला आहे, अजून तुम्हाला दाखवतो.
पाहू शकता इथं स्ट्रक्चर आहे, ते जुने मंदिराचे अवशेष आहेत. आपण इथे स्ट्रक्चर पाहू शकता. आणि हा तर बहुतेक असा वाटतंय का मंदिराचा कळसाचा भाग शेवटचा आहे. भरपूर असे अवशेष तुटलेल्या अवस्थेत आहे, कारण की इथं मंदिर पडलेलं होतं आणि त्याचा पुन्हा जीर्णोद्धार केला आणि मंदिर पुन्हा मस्त एकदम सुंदर पद्धतीने उभं राहिलेलं आहे. तर मंडळी निघालो आता घरी. तर नमिता नेहमी आलेली, म्हणजे पहिले आलेली आहे नमिता इथे पाया पडायला महादेवाच्या.
हम्म. हा.
तर माझ्यासोबत ती पहिल्यांदा आले आणि माझ्यासोबतचा तिला अनुभव कसा वाटला, काय वाटलं तुला? म्हणजे आज तू महादेवाचं दर्शन माझ्यासोबत घेतलं तर तुला कसं वाटलं?
हा. मस्त वाटलं.
मस्त. आणि इथलं वातावरण कसं आहे?
छान आहे, एकदम शांत.
शांत, थंड, मस्त.
हा आणि हा असं वाटतं का इथंच बसून राहावं.
इथं बसणं जावं. आता मगासपासून आम्ही कितीतरी वेळा म्हणजे चल निघतो निघतो, पण आम्ही इथून थांबत निघलो का थांबत होतो, निघलो का.
हा. म्हणजे
इथलं वातावरण तसं आहे का माणसाला इथून निघायची इच्छा होणार नाही.
निघायची इच्छा नाही होत इथून. हा.
आणि मंदिरात आलो, मंदिरात दर्शन घेतलं, कचरा भरपूर केला होता तो त्या दादांनी वगैरे धुवून वगैरे काढला, मंदिर साफ वगैरे केला.
हो. हम्म.
आणि मग असे आपण येतो तर कचरा वगैरे करू नका. म्हणजे तू काय सांगशील निसर्गाच्या सानिध्यात आलो, तुझं मत सांग तू का कसा इथे काय कचरा वगैरे करायचा का नाही करायचा?
हम्म. नाही करायला पाहिजे.
का?
म्हणजे आपण इथे कसं या निसर्गाची हे घेण्यासाठी येतो मज्जा आणि जास्त हा आनंद घेण्यासाठी येतो आणि तिथंच यायचं आणि तिथंच कचरा टाकायचं, कसं बरं नाही वाटत ना.
आनंद घेण्यासाठी येतो. हा, ते तू जर तुझा आवाज जर थोडा वाढवला ना तर तो माझ्या मोबाईलमध्ये कॅप्चर होईल.
हम्म.
तर तू जर आस्ती बोलतो ना, मी नेहमी तुला सांगतो तो कॅप्चर न होत.
हो. हा.
तसं आहे, जोरात बोलत जा, जरा आवाज वाढव.
हा, वाढवते.
हा, वाढव आवाज.
हा, वाढवते.
तर काय बोलत नाही, आता निघतो. इथलं वातावरण एवढा भारी का इथून जायची इच्छा होतच नाही.
हो.
दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी आलो, पण माझे मित्रमंडळी नव्हती, हिच्यासोबत आलो. आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला मित्रांनो.
हा.
तर आता जातो आणि घरी गेल्यावर हिला पण कामं आहेत, उरकायचेत कामं. आणि श्रावणी सोमवारातला पहिला सोमवार आम्ही असा महादेवाच्या दर्शनासाठी आपल्या प्रबळेश्वराच्या, प्रबळगडाच्या कुशीत बसलेला महादेवाचं मंदिर प्रबळेश्वराच्या दर्शनासाठी इथे आम्ही आलो. कारण की आपण माचेश्वर बोलू नये इथे, का तर माची ही बहुतेक किल्ल्यांच्यावर माची आहे आणि माचेश्वर बोलणे नाही, कारण की प्रबळगड तर त्याच्यावरून तुम्ही त्याला काही प्रबळेश्वर असं नाव देऊ शकता. कारण की पूर्वी त्याचं नाव काय होतं महादेवाचं इथल्या मंदिराचं ते आपल्याला एवढं माहीत नाही, इतिहासात त्याचा जास्त उल्लेख नाही आहे. तर आता निघतोय परतीच्या प्रवासाला, चला. तुला काय आता दिसला?
आलू.
आपल्याला कुठं दिसलेलं पहिले आलू?
कलावंतीवर जाताना.
कलावंतीवर जाताना आलू.
बघा किती आलू आहेत.
आणि इथं पण आलूचा झाड, कारण की पायाला असं जाणवलं काहीतरी पाय खाली आहे, तर परत आळू आम्हाला भेटले.
हा, मी बघितला पहिले.
तर कलावंतीच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेत मी, कच्चे आहेत आळू.
बघा आलू आहेत. आलू आलू किती आहेत बघा.
मस्त इथं मोठं मोठं झाड आहे, झाड मोठं मोठे आहेत आळू दिसतात बघा.
हो, भरपूर आहेत.
हा, तर हिला मी असंच इकडून आणली, गपच्या गप झाले इथून हिला चल तुला मस्त एकदम नजारा भारी क्लायमेट दाखवतो.
भारी वाटते हा.
आणि तिला म्हणजे इथून दिसला, बोलते वा अमेझिंग.
भारी वाटते हो.
सावकाश पाहू शकता नजारा असं आहे.
डायरेक्ट
तर मंडळी हा आपण व्ह्यू पाहू शकता इथे एकदम मस्त वाटतोय.
भारी.
तर माझ्या बायकोनी काय उपमा दिली असेल इथे, निसर्गाने हिरवा शाळू नेसलेला आहे.
हो, हिरवा शाल.
काय तर असं काहीतरी ब्लॉगमध्ये नवीन नवीन शब्द असं वापरत जा, म्हणजे समोरच्याला ऐकायला पण मस्त वाटेल. कारण की इथं पूर्ण पावसाचं वातावरण आणि श्रावण महिना चालू आहे आणि पूर्ण हिरवंगार, आणि ते इथला जो वातावरण त्यांनी पाहून इथे निसर्गाला एक नवीन म्हणजे असं नाव दिलंय. पहिले कधी ऐकलेलं का तुम्ही?
नाही, मीच बोललो.
का तुम्हीच नाव दिला? तीच बोलली, तिने ऐकला नव्हता असं नाही तर एकाच ऐकता आणि तो शब्द परत वापरता. ती काय बोलली, निसर्गाने हिरवा शाळू नेसलेला आहे. आणि मस्त एकदम शब्द मस्त वापरला तिने.
भारी वाटत.
आणि वाटतं इथलं म्हणजे वातावरण पाहू शकता, एकदम भारी वाटतं, एकदम मस्त.
जामच भारी.
आवडला?
हो, आवडला.
हा, तर कसं आहे ते इकडे तिकडे टंगाल मंगाल फिरण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं बघायला या का मन शांत होतंय.
हो.
जेवढा दुःख असतील, टेन्शन असतील, इथं निसर्गाच्या सानिध्यात सर्व नाहीच होतं. का तर त्याचं रूप बघून आपण सर्व विसरून जातो. म्हणजे त्याचं रूप आपण बघितलं ना निसर्गाचं, तो आपण विसरून जातो का आपण काय होतो, म्हणजे आदल्या दिवशी आपले काय टेन्शन होता, काय नाही. इथला वातावरणात माणूस रमून जातो, रमून. बायको पण रमली.
अशा ठिकाणी फिरत जा मित्रांनो, फक्त एवढाच फिरा, निसर्गाच्या सानिध्यात बिंदास जा तुम्ही, त्याचा अनुभव घ्या, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला भेटतील. पण एकच मात्र नेहमी सांगतो मी, कचरा करू नका. आपला कचरा आणलेला असेल, खायच्या वगैरे गोष्टी असतील, काय प्लॅस्टिकच्या पिशवी वगैरे असतील, कागद असतील, ते पुन्हा आपल्या पाठी घेऊन जा, कारण की त्या निसर्गाला जपायचं आपल्याला मित्रांनो. तुम्हाला एक सांगू, निसर्गाला आपण विकासाच्या नावाखाली इथला जो अर्धा आता जो चित्र दिसत आहे ना, या बिल्डिंग वगैरे चालू झाल्यात बघा. पहिले माझे ब्लॉग बघितले असतील ना, बिल्डिंग वगैरे काहीच नसतील, पूर्ण एकदम निसर्गच निसर्ग होता. फक्त बोलतात ना, निसर्गाच्या सानिध्यात रमलेलं माझं गाव. गावं नाहीसं होतील आणि इथं काही वर्षांनी पूर्ण बिल्डिंग दिसतील. जो निसर्ग दिसतोय ना इथून संपूर्ण हिरवागार शेती वगैरे दिसते ना, सर्व नाहीसी होणार आहे, सर्व नाहीसी होणार आहे. आणि हे नाही तर चला आता इथून जास्त बडबड केली. हिला वातावरण आवडला, इथला जो नजारा होता तो पण मस्त वाटला तिला. वेगवेगळ्या गोष्टी तुला अशाच दाखवत जाईन माझ्यासोबत गडकिल्ल्यांच्यावर आल्यावर. तर आता निघतोय, भरपूर वेळ थांबलो, चला.